हे बघ, हे बघ, इथं घर दिसलंय, चल इथं सर्वे करू. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
आम्ही सरकारकडून सर्वे करायला आलोय. टोटल तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत?
10.
बरं, तुम्हाला पप्पा किती आहेत? बरं, ते जाऊ द्या, तुम्हाला किती मम्मी आहेत? ओ, मारला कशाला? जेवढा प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या की. तुम्हाला मुलं किती आहेत?
असं नीट विचार की, दोन मुलं आहेत.
बरं, तुमचं लग्न झालंय का?
लग्न झाले म्हणून तर दोन मुलं झालेत ना.
बरं, ते जाऊ द्या, त्या दोन लेकरांचे किती बाप आहेत?
मीच बाप आहे.
अहो, मारताय कशाला? तुमचं नाव काय?
अजय.
बरं, ठीक आहे. तुमच्या लेकराच्या बापाचं नाव काय?
अरे माकडा, तुला सर्वे कराय कोण पाठवलंय?
लय मारताय बाबा तुम्ही. बरं, एक लास्ट प्रश्न विचारतो.
हा, विचार.
ए बाबा, बरं, तुमच्या पप्पांचं नाव काय?
दिलीप.
आणि दुसरेवाल्या पप्पाचं?
ये, तुमच्या तर आता.